नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण कोकणातल्या पद्धतीने अंड्याची आमटी कशी बनवायची ती बघूया. तर पहिलं बघा, कोकण म्हटलं की वाटप येतं आमच्याकडे, खोबरं, कांदा. त्याप्रमाणे बघा आधी मी कांदा, खोबरं, लसूण आणि थोडीशी मिरी टाकणार आहे याच्यामध्ये मी, आणि चांगलं असं ढवळून घेणार आहे. पण कांदा ना मी पहिला असाच सुका भाजून घेतला, कारण कधी कधी कांदा ओला असतो आणि तो मग भाजायला तेलात टाकल्यावर वेळ लागतो. त्याच्यामुळे आधी सुका कांदा नुसताच तव्यावर परतून घ्यायचा, तवा गरम करून, आणि नंतर तेल थोडासा असा कलर चेंज झाला की टाकायचं. मग कांदा पटकन भाजला जातो. तर इथे बघा आपण कांद्यामध्ये लसूण, आलं आणि मिरी टाकली आहे आणि हे आमचं ओलं खोबरं, ह्याच्यावर थोडंसं जर तुम्ही सुकं खोबरं टाकलात ना तरीसुद्धा अजून खमंगपणा वाढणार आहे. मिक्स टाकायचं. तर आमच्याकडे काय होतं, भाजून ठेवलेलंच असतं. मग वाटण जेव्हा आम्ही वाटतो त्यावेळेस एखादा चमचा सुक्या खोबऱ्याचा टाकतो ह्याच्यामध्ये, ह्या वाटणामध्ये. ओल्या खोबऱ्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं, सारखं दोन वेळेस ते किसायचं, भाजायचं, मग खूप वेळ जातो ना त्याच्यात. त्याच्यामुळे थोडंसं आम्ही भाजून ठेवतो एका डब्यामध्ये. मग असं अंड्याची आमटी, चिकन जेव्हा किंवा मटण असेल त्यावेळेस 2 चमचे त्याच्यात टाकतो. असेल तर टाका, नसेल तरी नुसत्या अशा ओल्या खोबऱ्याची सुद्धा जी आमटी आहे अंड्याची ती खूप छान होणार आहे. तर इथे बघा आपलं वाटण छान खमंग भाजून झालंय. त्यानंतर वाटणात बघा मी मालवणी मसाला जो आमचा घरचा बनवला जातो तो टाकलाय. का तर जर वाटणात वाटून घेतला ना आपण मसाला की खमंगपणा छान वाढतो. आणि थोडा तरीसाठी फोडणीत टाकायचा. हा बघा कांदा टाकला मी तेलामध्ये, चांगला परतवला आणि मग फोडणीमध्ये थोडा मसाला टाकला. हां, वाटण ना तुम्ही एकदम बारीक वाटायचं, अंड्याचं मच्छीचं वाटण आहे ना ते एकदम बारीक व्हायला पाहिजे, नाहीतर मग ना हे वाटण एकीकडे जातं आणि पाणी एकीकडे जातं, असं होतं, फुटतं ते उकळी आल्यावर. त्याच्यामुळे वाटणसुद्धा अगदी व्यवस्थित बारीक करायचं आणि ह्याला ना अंड्याच्या आमटीला एक छान उकळी काढायची, चवीपुरतं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि उकळी आल्यानंतर तुम्ही काय करायचं माहिती आहे, गॅस बारीक करायचा आणि त्यानंतर अंडी ह्याच्यात फोडून टाकायची. नाहीतर मग काय होतं माहिती आहे, अंडी एक म्हणजे एकदम खवा खवा कसं होतो आमटीमध्ये, खरवसासारखं सगळीकडे असं कचरा झाल्यासारखं, तसं होत नाही, अक्कीच्या अक्की अंडी राहतात. त्याच्यामुळे अंडी टाकायची आणि अजिबात त्याला हलवायचं नाही 10 मिनटं. 10 मिनटानंतर तुम्ही आमटी ढवळू शकता. आधी ढवळून त्याचा गिचका करू नका, असंच ठेवून शांत हे करायचं. 10 मिनटानंतर गॅस वाढवायचा आणि नंतर वरून कोथिंबीर टाकायची. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असं नाही हलवलात ना की मग तुम्हाला अशी अक्कीच्या अक्की अंडी मिळणार आहे. बघा एकदा करून या पद्धतीने.